सोलापूर महापालिकेच्या कर आकारणी आणि कर संकलन विभागातील अनेक वादग्रस्त प्रकरणं ही पुढे येत असून एकूणच अनागोंदी कारभाराबद्दल मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे.
सोलापूर महानगरपालिकेचा कर आकारणी आणि कर संकलन विभाग हा अत्यंत महत्त्वाचा विभाग मानला जातो. हा विभाग जितक्या चांगल्या पद्धतीनं काम करून कर संकलन करेल आणि दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करेल तितकं ते महत्त्वाचं, विशेषतः पालिकेचं आर्थिक नियोजन तसंच शहर विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरतं. सध्या या विभागातील अनेक वादग्रस्त प्रकरणं ही पुढे येत असून या विभागातील कारभाराबद्दल मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या अनागोंदी कारभारामुळं अनेक गोष्टी या संशयाच्या भोवऱ्यात सापडत असून या विभागातील अनेक संशयास्पद प्रकरणं समोर येत असल्यानं या प्रकरणांची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. या सर्व प्रकरणांमध्ये तेरी भी चूप आणि मेरी भी चूप असा एकूणच प्रकार खुलेआम सुरू असल्याची खात्रीशीर आणि धक्कादायक माहिती समोर येत आहे. सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणावर मिळकती आहेत, मात्र शहर आणि हद्दवाढ भागातील अनेक मिळकतींच्या नोंदीच पालिका प्रशासनाकडे नसून या मिळकतींची वसुली मात्र सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनेक मिळकतींच्या नोंदी पालिका प्रशासनाकडे नाहीत, नोंदी नसताना वसुली मात्र सुरू आहे. तर मग ती वसुली नेमकी जाते कुठं आणि शहर आणि हद्दवाढ भागात मोठ्या प्रमाणात मिळकती असताना या मिळकतींची पालिकेकडे नोंद का नाही असा प्रश्नही या ठिकाणी उपस्थित होतो. विशेष म्हणजे काही हस्तांतरण प्रकरणांमध्येही मोठा घोळ असल्याची विश्वसनीय माहिती असून यात देखील संशयास्पद हालचाली झाल्या असल्यानं याची देखील सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी या निमित्तानं पुढे येत आहे. हस्तांतरण प्रकरणात खुलेआम हात धुवून घेण्याचं काम काही कर्मचाऱ्यांनी केल्यानं याची देखील सविस्तर चौकशी झाल्यास खूप काही धक्कादायक माहिती समोर येऊ शकते. पालिका आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांनी या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष घालून या एकूणच प्रकरणांची चौकशी करणं गरजेचं आहे. नेमक्या कुणाच्या आशीर्वादानं बिनबोभाट हा सगळा प्रकार सुरू आहे हे पुढे येणं गरजेचं असून पालिकेचं लाखोंचं नुकसान यामुळं होत असताना त्या दृष्टीनं कारवाईचं कठोर पाऊल उचलणं आणि वेळीच अशा प्रवृत्तींना आळा घालणं गरजेचं आहे अशी मागणीही या संपूर्ण पार्श्वभूमीवर पुढे येत आहे.